आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारतीय स्वातंत्र्यदिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे होते. राष्ट्रीय ध्वजाचे ध्वजारोहण पंचायत समितीचे माजी सदस्य शंकरराव वामने यांच्या हस्ते तर स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण मुख्याध्यापक रामदास वाजे यांच्या हस्ते करण्यात आले. स्काउट मास्टर सोमनाथ गिरी व मारुती डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी संचलन करून ध्वजाला मानवंदना दिली. व्यासपीठावर सरपंच सागर वारुंगशे, उपसरपंच कल्पना ढोली, शालेय समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष नारायण शेठ वाजे, उच्च माध्यमिक समितीचे अध्यक्ष विठ्ठल वामने, श्रीमंत थोरले बाजीराव पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अरुण वारुंगसे, तालुका वकील संघटनेचे सदस्य प्रदीप वारुंगसे, दामोदर कुंदे, प्रसिद्ध उद्योजक बबनराव वाजे, माजी सरपंच रामनाथ पावशे, अर्जुन वाजे, शरद माळी, अनिल वारुंगसे, अण्णासाहेब वारुंगसे, भाऊराव वारुंगसे, इंदुबाई वारुंगसे, काशीनाथ वाजे, पत्रकार सुनील जाधव, पोलीस पाटील रामदास वारुंगसे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सोमनाथ वारुंगसे, अर्चना ढोली आदी उपस्थित होते. स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी घोषणा देत ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यालयात आकर्षक सजावट करण्यात आली. शालेय गीतमंचाने राष्ट्रगीत सादर केले. विद्यार्थ्यांनी मनोगतातून स्वातंत्र्याचा इतिहास सादर केला. यावेळी सिन्नरच्या पहिल्या नगराध्यक्ष मथुराबाई वाजे यांचा स्मृती दिन साजरा करण्यात आला. विद्यालयात विद्यार्थ्यांसह बबनराव वाजे, गणेश वाजे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक रामदास वाजे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. तसेच श्री वाजे यांनी नवसाक्षर उपक्रमाविषयी माहिती दिली. यावेळी निपुण भारत ही प्रतिज्ञा घेण्यात आली. सूत्रसंचालन पांडुरंग करपे व शिवाजी गुरुळे यांनी तर आभार सोमनाथ गिरी यांनी यावेळी मानले. यावेळी शालेय समितीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी, विविध मंडळाचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, संस्थेचे सभासद, हितचिंतक व देणगीदार उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.